आज आपण कडेगाव तालुक्यामध्ये बेलवडे या गावी आलो आहोत. तर हा प्लॉट आहे आल्याचा. साहेबांच्याकडे आज जाणून घेऊया त्या प्लॉटला त्यांनी काय वापरले. नमस्कार.
हा, नमस्कार.
तुमचं नाव?
संभाजी महादेव तवर, मुक्काम पोस्ट बेलोडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अच्छा. ओके सर, हा प्लॉट आपला किती गुंठ्याचा आहे?
अठरा गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां, आणि ह्या प्लॉटला कोणती टेक्नॉलॉजी वापरली आपण?
केरन टॉक केरन टेक्नॉलॉजीचं ओरिटॉन हे वापरलेलं आहे.
वापर काय वाटतं तुम्हाला?
ओनिटॉन वापरल्यामुळे फुटवा अ, चांगला झालेला आहे. चौदा पंधरा.
ए, दाखवा घेत. आता हा बघू शकता कसा फुटवा आहे आणि एकदम स्ट्रॉंग आहे ना साहेब?
हा एकदम स्ट्रॉंग आहे.
टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला ह्यामध्ये बदल वाटतोय.
होय.
इतर इथं कडेगाव तालुक्यामध्ये भरपूर प्लॉट आहेत, बरोबर ना साहेब?
होय.
तर अं, इतके प्लॉट असताना आपण बघ बघ आपला प्लॉट आणि इतरांचा प्लॉट काय बदल वाटतो?
पा टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं चांगली पानाची रुंदी बिंदी चांगली झालेली आहे.
अच्छा.
हां, फुटवा ओकेमध्ये आहे आणि उंची पण बऱ्यापैकी झालेली.
अच्छा साहेब, तुम्ही समाधानी आहात तर तुमच्या माध्यमातून इथं आपल्या भागामध्ये कडेगाव तालुक्यामध्ये किंवा आसपासचे जे आले फरक आहेत त्यांना तुमच्याकडं टेक्नॉलॉजी मिळेल का?
हो हो. ए हा, मिळेल की.
धन्यवाद साहेब.
ओके.